लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते. काव्या ही हट्ट्याला पेटलेली असते. एनी हाव तिला तिचं प्रेम हवं असतं. अक्षरशः पोटतिडकीने ती जीवाला सांगत असते की जीवा चल, आपलं प्रेम प्रकरण आपण सगळ्यांना सांगूयात. हे असं कुडत इच्छा नसताना मन मारून जगण्यात काही अर्थ नाही आणि असे रिलेशन्स कधी सक्सेसफुल होणार नाही आहेत. चल जीवा चल, आपण सांगूयात सगळ्यांना आपल्या प्रेमाबद्दल, असं ती पोटतिडकीने त्याला सांगत असते. परंतु जीवावरती काही परिणाम होत नाही. तो तिला समजावून सांगतो आणि काव्याला म्हणतो की हे बघ, माझा दादा आणि तुझी ताई या सर्वांच्या खूप पुढे निघून गेलेल्या आहेत. आता आपल्यामध्ये काही होऊ शकत नाही. माझे आई-बाबासुद्धा यांना या सगळ्या नात्यांकडून खूप सारे होप्स आहेत, जरा विचार कर, असं म्हणून त्याने तिला रिजेक्ट केलेलं असतं. परंतु तो तिला समजावून सांगू शकतो. काव्या म्हणत असते की नाही, आपलं प्रेम सर्वांना सांगूयात, असं कुठं जगण्यापेक्षा एकदाच काय आहे ते होऊन जाऊ दे, असं ती म्हणत असते. जीवा तिला म्हणतो अगं सगळ्यांचा विचार कर. काव्या म्हणत असते नाही विचार करणार मी, सगळ्यांचा विचार करून मी कुठं जगायचं आहे का, हेच तुला हवं आहे का, असा जाब ती विचारत असते. इतकं सगळं होऊन सुद्धा तू मला आता सगळ्यांचा विचार करायला सांगतोय जीवा, अरे या सगळ्यामध्ये आपण आपल्या प्रेमाचा विचार केला नाहीस, तू आपल्या प्रेमाचा विचार केला नाही, असं रागतच ती त्याला विचारत असते. माझ्या मनात आपल्या प्रेमाचा विचार जेव्हा पूर्वी होता तेव्हाच आताही तसंच आहे. तुला एकदाही आपल्या प्रेमाचा विचार आला नाही का तुझ्या मनामध्ये, असं ती त्याला रागातच विचारत असते. इतक्यात रागात रागामध्ये जीवा म्हणतो नाही आला, आपल्या प्रेमाचा विचार माझ्या मनात नाही आला जीवा. अरे त्यानंतर काव्या म्हणते की काव्याला खूप राग येतो, कारण जीवाने असं बोलून तिला खूप हर्ट केलेलं असतं. कारण काव्याचं मनापासून जीवावरती प्रेम असतं आणि जेव्हा तो तिला म्हणाला की नाही, आपल्या प्रेमाचा विचारसुद्धा माझ्या मनात आला नाही, असं म्हणल्यानंतर पूर्णपणे ती तुटून गेलेली असते प्रेक्षकांनो आणि ती डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलेलं असतं. आणि जीवाच्या आकांताने त्याला सांगत असते, अरे जीवा, खरं प्रेम होतं ना रे तुझं माझ्यावरती, हां आहे काय केलं आहेस तू, का तुला मी फक्त टाइमपास वाटले, एक टाइमपास होता का मी, का नुसता खेळ करून ठेवला आहेस तू माझ्या आयुष्याचा, असं म्हणून ती वैतागलेली असते. तेव्हा जीवा अक्षरशः रागाला जातो आणि म्हणतो की जस्ट शटअप, ओके, मी नाही तुझ्या आयुष्याचा खेळ मांडलाय, उलट हे असं वागून ना तू तुझ्या आयुष्याचा खेळ करून घेत आहेस. अगं काय करतेस तू, तुला तुझं तरी समजतंयस का, वेडी झाली आहेस का, वेळीच जागे हो, कारण तू जे करायला जातीयस ना त्याचे परिणाम खूप वाईट होणार आहेत. आता तो देखील रागातच तिला बोलत असतो आणि तो तिला परिणामांची भीती दाखवत असतो. त्यानंतर काव्या देखील कमी नसते. काव्या म्हणते मला नाही वाटत परिणामांची भीती आणि कधी वाटणारसुद्धा नाही, कारण मला आता जे करायचं आहे ना ते मी करणारच. तेव्हा जेव्हा म्हणतो ठीक आहे, काय करणार आहेस तू, करून करून जा, सगळ्यांना जाऊन सांग, आपल्या नात्याबद्दल सांग, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला सांगायचं असेल तर तू सांग, असं तो जीवा बिनधास्तपणे तिला म्हणालेला असतो. त्यामुळे आता आपलं प्रेम तुला सांगायचं असेल तर जाऊन सांग, मी हे प्रेम आता इथून पुढे कधीही मान्य करणार नाही, असं तो तिला म्हणालेला असतो. हे ऐकल्यानंतर तर काव्या पूर्णपणे तुटून गेलेली असते. जिवा म्हणतो की मी आपलं प्रेम कधीच मान्य करणार नाही, जा तुला कोणाला सांगायचं त्यांना सांग, आणि जेव्हा ते तुला पुरावे मागतील ना तेव्हा तुझ्याकडे द्यायला एकही पुरावा नसेल. आपल्या सगळ्या गोष्टी, आपले सगळे गिफ्ट्स आणि फोटोज, सर्व मेमरीज मी जाळून टाकलेले आहेत, असं जेव्हा अक्षय अतिशय निर्दयीपणे तिला म्हणालेला असतो आणि याने तर अजूनच दुःख होतं काव्याला. जेव्हा आता काव्याला म्हणतो की हे बघ सर्व काही मी मिटवलेलं आहे, जा तुला काय करायचं आहे ते तू कर. काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते, अतिशय धक्का बसतो तिला आणि त्यानंतर तिला हे दुःख सहनच होत नाही. त्यानंतर जेव्हा म्हणतो तुला अगं कुणाच्या साथी, तुला काय पण कोणाच्या साथी, ते फोटोज हे सर्व आता कधीही लागणार नाही, आपल्या प्रेमाची निशाणी मी सर्व मिटवलेलं आहेत. हे ऐकल्यानंतर काव्याचा चेहराच पडतो. बिचारी खूप रडत असते. एकीकडे एकटीच प्रेमासाठी झुंज देणारी काव्या, खरंच तिच्याबद्दल आपल्यालाही वाईट वाटत आहे. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटत आहे या दोघांचं हे असं बोलणं सुरू असतं. काव्या म्हणत असते की अरे जेव्हा हे काय केलंस तू, त्याच्या कॉलर पकडत असते कारण तिला ते दुःख सहन होत नसतं. कॉलर पकडून त्याला विचारते, अरे का का डिलीट केलंस तू हे सगळं, आपल्या सर्व मेमरीज होत्या, आपल्या आठवणी होत्या, या सगळ्या किती सुंदर आठवणी होतास, तू हे का केलं जीवा, असं म्हणून त्याची कॉलर पकडून जाब विचारत असते. काव्या शांतच होत नसते. जीवा म्हणत असतो अगं काव्या शांत हो जरा, ओरडू नकोस, कोणीतरी ऐकेल. रागातच ती ओरडून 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 बोलत असते. काव्या त्याला म्हणते मी ओरडणारच, ओरडणारच, मी ओरडून ओरडून सगळ्यांना सांगा की तू माझा कोण आहेस, ऐकू दे सगळ्यांना, कळू दे, पार्थ आणि नंदिनी ताई सगळ्यांना ऐकू देत, कारण सर्वांसमोर आता सत्य यायलाच हवं आहे. अरे तू बाकी सगळं झालं असेल रे, गिफ्ट जायला असेल, त्याचबरोबर आपल्या सर्व मेमरीज तू डिस्ट्रॉय केल्या असतील, पण तुझ्या छातीवरती जो माझ्या नावाचा टॅटू आहे ना त्याचं काय करणार आहे तू सांग, काय करणार आहे तू त्या टॅटूचं, कसं जाणार आहेस तू, कसं लपवणार आहेस सगळ्यांपासून, तो माझ्या नावाचा टॅटू आहे ना, सांग आता कसं लपवणार आहे. तुला आता शेवटचं सांगते जीवा, तू जर आपल्याबद्दल कोणाला काहीही सांगितलं नाही तर बघ, असं ती त्याला म्हणत असते. जेव्हा म्हणतो काय करणार आहेस, काय करणार आहेस तू, वेडी आहेस का गं, वेड लागलेस का तुला, तू काय बोलते याचं तरी भान आहे का तुला, असं तर तिला म्हणत असतो. जरा शांतपणे विचार कर, तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु काव्या आता ह्या सर्व गोष्टी तिला सहनशीलतेच्या पलीकडे गेलेल्या असतात. तिने प्रेमाने आणि अतिशय दुःखाने तिने जीवाचा हात धरलेला असतो. सांग जीवा, असं ती त्याला म्हणत असते. त्याचा हात सोडायलाच तयार नसते, कारण ती जीवा म्हणत असतो अगं माझा हात सोड, आता मोठी चूक करू नको, सोड माझा हात, ती असं जीवा तिला म्हणत असतो. आणि काव्या म्हणत असते मी हात सोडणार नाही, मी तुला शेवटचं सांगते आहे, हा हात मी सोडणार नाही. अक्षरशः दोघांमध्ये झटापट सुरू होते. जीवा तिला म्हणतो माझा हात धरू नको, कोणीतरी बघेल, सोड. परंतु काव्या अतिशय दुःखी झालेली असते. जीवाला अक्षरशः धाय मोकलून ती सांगत असते तू हे का केलं जीवा, का केलं, चल आत्ताच्या आत्ता आपलं प्रेम सांगूयात. या झटापटीमध्ये, दोघांच्या झटापटीमध्ये नंदिनीने जे गिफ्ट केलेलं असतं घड्याळ, त्या घड्याळाच्या बटनाचं बटन दाबलं जातं. दुसरीकडे टिक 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 असा आवाज यायला होतो आणि नंदिनीला समजतं की जीवा कोणत्या तरी संकटात आहे, कोणत्या तरी प्रॉब्लेममध्ये आहे. घड्याळामधून आवाज इकडेही येऊ लागतो. नंदिनी बाहेर गॅलरीत येऊन उभा राहत असते. जीवा आणि काव्या हे समोरासमोर उभे राहिलेले असतात. त्यानंतर जीवा म्हणतो, अगं हे तू काय केलंस? आता नंदिनीला समजलं असेल की या आवाजाने नंदिनीसुद्धा आता इकडे येऊ लागेल. काय केलंस तू? सोड माझा हात, असं त्यांचं सुरू असतं. त्यानंतर काव्या म्हणत असते, नाही जीवा, ही आजची शेवटची रात्र आहे, मी आजच्या आज सगळ्यांना सांगणार आहे. नंदिनीला ते घड्याळातला आवाज पाहून प्रचंड धक्का बसलेला असतो, कारण मानिनीने ऑलरेडी तिला सांगितलेलं असतं की जीवांना आगीपासून धोका आहे, त्यामुळे तू जीवांचं रक्षण कर, त्यांच्यासोबत सतत राहा, असं तिला सांगितलेलं असतं. आणि जेव्हा जीवा आणि काव्या यांच्या झटापटीमध्ये जीवाच्या हातामध्ये रिस्ट वॉचमध्ये असलेलं जे बटन असतं ते अनावधानाने दाबलं जातं आणि तिकडे तिला सिग्नल भेटतो की जीवा कोणत्या तरी संकटामध्ये आहेत, तर त्यांना वाचवावंच लागेल असं नंदिनीला समजतं. आणि नंदिनी अक्षरशः आगीपासून धोका आहे हे समजतात मोठमोठ्याने ओरडते, जीवा जीवा, आणि जीवाकडे ती धावत येत असते. इकडे आपल्याला पाहायला भेटतं, जीवा म्हणतो, अगं काव्य तू मूर्ख आहेस का? हे चुकून बटन दाबले गेलं म्हणजे काय? नंदिनी आता इकडे येईलच, काय करायचं? सोड माझा हात. तो खूप चिडलेला असतो. काव्या म्हणते, येऊ दे, कोणीही येऊ दे, काही होऊ दे, कळू दे आता सगळ्यांना. हे बघ जीवा, आत्तापर्यंत मी खूप गप्प बसले, आता इथून पुढे बसणार नाही. सगळ्यांना कळू दे आपलं प्रेम काय आहे ते. पार्थ आणि नंदिनी ताई घरच्यांना सगळ्यांना कळू दे, मी कोणाचं काही ऐकणार नाही. आणि मी अशी तिने धमकी दिलेली असते. जेव्हा म्हणतो, तू काय भीती दाखवतेस, ताईला कळू दे. जेव्हा दोघांच्या नात्याचं कारण तिला समजेल ना, तेव्हा ती या लग्नातून स्वतःच मोकळी होऊन निघून जाईल आणि आपल्यालाही मोकळं करेल. म्हणजे आपण दोघंही कुठंच जगण्याची गरज नाही.